mpsc तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी बघा. भरपूर सारे विद्यार्थी मित्रांनो, मी विद्यार्थी बघतो की पाहिजे तेवढा निकाल त्यांना अजून पण आणता नाही, खूप वर्षापासून तयारी करतात बघा. अशा विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो बघा, ignite अकॅडमी तुमच्या सगळ्यांसाठी MPSC कंबाईनचं ग्रुप बी आणि सी साठी आपली पूर्व प्लस मुख्यसाठी पण आपली एक बॅच मित्रांनो, आणि स्पेशली प्रीलियम साठी सुद्धा मित्रांनो आपण एक बॅच तुमच्यासाठी घेऊन येतोय. या बॅच मध्ये तुम्हाला काय काय फॅसिलिटी आपण प्रोव्हाइड करतोय, काय काय गोष्टी तुम्हाला भेटणार आहे, या संदर्भातली संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेतो मित्रांनो. बघा, सर्वात पहिले मित्रांनो बघा, MPSC combine group B C जी तुमची 2025 मध्ये मित्रांनो एक्झाम होणार आहे, मराठी माध्यमामध्ये तयारी करणाऱ्या मुलांसाठी मित्रांनो आपण बॅच घेऊन आलोय. या बॅच मध्ये तुमचा पूर्व आणि मुख्य प्री आणि मेनचा सगळा syllabus तुमचा अपडेटेड पॅटर्न नुसार मित्रांनो आपण कव्हर करतोय. या बॅचची जर आपण प्राइस बघितली मित्रांनो 13,999 रुपये, मात्र सध्या सवलतीमध्ये 50% ऑफ मध्ये तुम्हाला 6,999 प्लस जीएसटी मध्ये मित्रांनो तुम्हाला प्री प्लस मेन साठी बॅच अवेलेबल आहे. या बॅच मध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट, महाराष्ट्रातील सर्वात विश्वसनीय फॅकल्टी तुम्हाला मित्रांनो या बॅच मध्ये गायडन्स करते. ओके, प्रत्येक विषयाचे सब्जेक्टचे एक्सपर्ट यांचे डेमो सेशन तुम्हाला आपल्या याच ignite अकॅडमीच्या युट्यूब चॅनल मित्रांनो पाहायला भेटणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला बघा प्रत्येक टीचरचं बघा गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्लिश, इतिहास, भूगोल, जॉग्राफी, सगळ्या इकॉनॉमिक्स, पॉलिटी, करंट टोटल सब्जेक्टची तुम्ही डेमो सेशन बघा आणि मग बॅचचा निर्णय घेऊ शकता. ही बॅच तुमची मित्रांनो येत्या 5 जुलै 2025 पासून मित्रांनो ही बॅच सुरू होते. बॅचचं टाइम टेबल वगैरे तुम्हाला बॅच मध्ये मित्रांनो आपण देतो. तुमचे किमान 4-4 5-5 तास मित्रांनो ह्या बॅच मध्ये लेक्चर होतात. टेस्ट सिरीज वगैरे सगळ्या काही गोष्टी तुम्हाला मित्रांनो पीडीएफ फॉर्मॅट नोट्स, लेक्चरच्या पीपीटी नोट्स, अशा भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला मित्रांनो आपण या बॅच मध्ये देत असतो. विशेषतः मेंटोरिंग, पर्सनल गायडन्स, अधिकाऱ्यांसोबत संवाद, डाऊट क्लिअरिंग सेशन, अशा खूप साऱ्या गोष्टी मित्रांनो आपण तुम्हाला या बॅच मध्ये प्रोव्हाइड करतो. बघूयात आपण बॅच मध्ये बघा, ही फॅकल्टी मध्ये तुम्हाला बोललो मित्रांनो अनलिमिटेड व्ह्यूज लक्षात ठेवा. एक व्हिडिओ तुम्ही अनेक वेळा बघू शकता. म्हणजे तुमचं जर मित्रांनो मॅथ्स, सायन्स या काही विषयांच्या तुमच्या काही कन्सेप्ट तुमच्या एक वेळेस बघितल्यावर समजत नाही, असे व्हिडिओ तुम्ही मित्रांनो कितीही वेळा बघू शकतात. ऑनलाईन पीडीएफ स्वरूपात टेस्ट लक्षात घ्या. म्हणजे मित्रांनो बघा, तुमचा आता जॉग्राफीचा तुमचा नदी प्रणाली हा टॉपिक शिकवला, त्याच्यावरचे दररोज तुम्हाला जे जे टॉपिक शिकवले त्याच्यावर 5-5 क्वेश्चनची तुमची टेस्ट सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेतो. म्हणजे तुमच्या फुल लेंथ टेस्ट टॉपिक वरच्या वेगळ्या ह्या एक्स्ट्रा मध्ये तुम्हाला जो टॉपिक शिकवल्या त्याचा सराव, त्याचे मोस्ट IMP topic वरती जे काही 5 क्वेश्चन येऊ शकतात ते तुम्हाला दररोज रेग्युलरच्या रेग्युलर आपण देत असतो. ही तुम्हाला फॅसिलिटी मित्रांनो फक्त ignite मध्ये भेटते. बघा, वीकली आणि चॅप्टर वाईज तुमच्या टेस्ट बघा लक्षात, वीकली तुमच्या टेस्ट असतात, याच्यामध्ये फुल लेंथ टेस्ट पण आपण घेतो ओव्हरऑल syllabus वरती, आणि जो तुमचा टॉपिक झाला त्या टॉपिक वरती पण सेपरेट टेस्ट आपण देत असतो, जेणेकरून तुम्हाला त्या टॉपिक मध्ये अधिक सखोल अभ्यास तुमचा झाला पाहिजे. यासाठी आपण त्या सुद्धा तुम्हाला दोन प्रकारच्या full length plus topic with अशा टेस्ट पण आपण तुम्हाला प्रोव्हाइड करतो. अधिकाऱ्यांसोबत सोबत बघा माझ्यासारखे बघा भरपूर सारे ignite चे विद्यार्थी मित्रांनो बघा तुम्हाला जे काही स्वतः घडलेले आहेत, MPSC प्रवास केलेला आहे बघा, अशा लोकांचं मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला मित्रांनो या बॅच मध्ये आपण प्रोव्हाइड करतो. दुसरा पर्सनल काउन्सिलिंग बघा, तुम्हाला मेंटोरिंग काउन्सिलिंग आपण मित्रांनो बापू सर असेल, मी असेल, डाके सर, ignite च्या टीम मधले जे एक्सपर्ट मेंबर आहे तुम्हाला मित्रांनो ह्या बॅच मध्ये खूप छान प्रकारे मेंटोरिंग करतात, गायडन्स करतात. म्हणजे एका वाक्यात सांगतो, हार्डवर्क पेक्षा स्मार्ट वर्क आपण कशा प्रकारे केले पाहिजे या संदर्भातलं गायडन्स तुम्हाला याच्यामध्ये भेटते मित्रांनो. डाऊट क्लिअरिंग सुद्धा घेतो आपण बघा, याच्यामध्ये तुमचे मित्रांनो बघा भरपूर सारे काही गोष्टी असतात की मुलांना एकदा समजत नाही, मग त्या संदर्भातले आपण वीकली 15 डेज मध्ये मित्रांनो आपण याचे डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा अरेंज करतो, जेणेकरून तुमचे सगळे डाऊट याच्यामध्ये आपण क्लिअर करतो मित्रांनो. ओके, ही बॅच तुमचे प्री प्लस मेनची मराठी इंग्लिश सकट तुमचं स्टॅटिस्टिक जो काही तुमचा ऍडव्हान्स पार्ट असतो मित्रांनो तो सुद्धा आपण या पूर्ण बॅच मध्ये कव्हर करतो. ही बॅच तुमची ग्रुप बी आणि सी अशा दोन्हींसाठी एकच बॅच आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ओके, आता काही लोकांचं म्हणणं की सर आम्हाला फक्त प्रीलियमची बॅच पाहिजे. येस, तर आपल्याकडे प्री साठी सुद्धा बॅच मित्रांनो ही सुद्धा 5 जुलैला चालू होते. याची सुद्धा फी तुमची 12,000 रुपये, पण आता ऑफर 50% चालू आहे. 5,999 तुम्हाला प्लस जीएसटी मध्ये बॅच अवेलेबल आहे. या बॅच मध्ये पण सेम फॅकल्टी सेम टीचर तुम्हाला गायडन्स करणार आहे मित्रांनो. ओके, या बॅच मध्ये पण अनलिमिटेड व्ह्यूज आहे, सेम तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅट मधल्या notes, online 5 question IMP test, अधिकाऱ्यांसोबत संवाद, personal counselling, doubt clearing session, mentoring session अशा सगळ्या फॅसिलिटी तुम्हाला मित्रांनो या बॅच मध्ये भेटतील. फक्त तुमचा मेनचा मराठी इंग्लिश आणि स्ट्रॅटेजी सारखा जो पार्ट आहे तो तुम्हाला मित्रांनो या बॅच मध्ये भेटत नाही. हे गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायची. पण मी जर तुम्ही मला पर्सनली विचारा की बॅच दोघींपैकी कोणती घेतली पाहिजे, मी तुम्हाला सांगतो मित्रांनो की तुम्ही ही अगोदरची बॅचला जास्त प्रेम द्या, कारण तुमचा प्री प्लस मे सगळा syllabus तुमचा मित्रांनो या बॅच मध्ये आपण कव्हर करतो. ही ऑफर तुमची मित्रांनो मर्यादित कालावधीसाठी आहे मित्रांनो. ओके, ignite अकॅडमीच्या ऍपवर तुम्हाला जायचंय, गुगल प्ले स्टोअर डाउनलोड करायचंय आणि MPSC कॅटेगरीमध्ये तुम्हाला ह्या दोन्हीपैकी जी बॅच तुम्हाला आवश्यक आहे ती बॅच तुम्ही मित्रांनो लगेच घेऊ शकता. ओके, या बॅचेस मध्ये लाईव्ह सेशन तुमचे येत्या 5 जुलै 2025 पासून आपण सुरू करतोय. सगळ्या विद्यार्थी मित्रांनी डेमो सेशन बघा आणि मग तुम्ही बॅच घेऊ शकता, किंवा तुम्हाला आत्ताच एनरोल करायचं असेल तर ऍडमिशन तुमची सुरू झाले. एक वर्ष व्हॅलिडिटी असते तुमची मित्रांनो. ही पॉवरफुल आणि एकदम जबरदस्त बॅच मित्रांनो, MPSC combine मध्ये रिझल्ट आणणारी बॅच मित्रांनो. ओके, यस, तर भेटूयात पुढच्या छान नवीन अशा व्हिडिओमध्ये मित्रांनो. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.